नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. रोजचे ताजे कांदा बाजार भाव व सर्व शेतमालाचे ताजे बाजार भाव जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय दर मिळत आहेत व कांद्याची किती आवक होत आहेत हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहिली बाजार समिती सोलापूर प्रत लाल एकोणावीस हजार तीनशे एक्क्याण्णव क्विंटलची आवक, किमान दर शंभर रुपये, सर्वसाधारण दर आठशे रुपये तर कमाल दर एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती जी के आहे लासलगाव विंचूर प्रत उन्हाळी सात हजार एकशे पंधरा क्विंटलची आवक, किमान दर सातशे, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे वीस तर कमाल दर एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती कळवण प्रत उन्हाळी सहा हजार सातशे क्विंटलची आवक, किमान दर चारशे, सर्वसाधारण दर एक हजार पन्नास तर कमाल दर एक हजार पाचशे दहा रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती राहुरी सहा हजार सहाशे अठ्ठावीस क्विंटलची आवक, किमान दर शंभर, सर्वसाधारण दर सातशे पस्तीस तर कमाल दर एक हजार तीनशे सत्तर रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट आठ हजार दोनशे चोवीस क्विंटलची आवक, किमान दर आठशे, सर्वसाधारण दर एक हजार एकशे पन्नास तर कमाल दर एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती चांदवड प्रत उन्हाळी पाच हजार दोनशे क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार पाचशे पस्तीस, सर्वसाधारण दर एक हजार सत्तर तर कमाल दर एक हजार चारशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर कोल्हापूर बाजार समिती चार हजार दोनशे पंच्याण्णव क्विंटलची आवक, किमान दर पाचशे, सर्वसाधारण दर एक हजार तर कमाल दर एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर शेवटची बाजार समिती सांगली फळे भाजीपाला मार्केट प्रत लोकल तीन हजार दोनशे अठ्ठावन्न क्विंटलची आवक, किमान दर पाचशे, सर्वसाधारण दर नऊशे पन्नास तर कमाल दर एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आहेत. तर मित्रांनो, अशा ह्या आजचे कांदा बाजार भाव व असा ह्याचा व्हिडिओ. रोजचे सर्व शेतमालाचे ताजे बाजारभाव जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले सबस्क्राईब नावाचे लाल रंगाचे बटन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.